काय आमचा एक भजन झालेला मस्तपैकी. कसं वाटलं ओंकार भजन बोलून आणि ऐकून? एक सर्वात भारी झालं नाही? मिजाशी वाढलं तो बुवांच्या मिजाशी वाढलं का? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला गणपतीचा आहे तिसरा दिवस आणि आज आमचा असा प्लॅन आहे, हे बघा सर्व मॅचिंग मॅचिंग सर्व दिसतच असेल. आता आमचा भजनाचा कुर्ता आहे आणि आम्ही सर्व पोरं चाललोय भजनाला. ओमकार, पारस, बात, दर्पण. तर आता आमचं असं आहे की एक दोन भजनं आमच्या गावातच करायची आहेत. अगोदर पण झाली पहिल्या दिवशी, पण पहिल्या दिवशी आपण एवढं काही शूट नाही करू शकलोय. तर आज आपला पूर्ण भजनाचा बेस्ट vlog असणार आहे. तर आपण जरा एक दोन पोरांसाठी थांबलोय, तर रोज कशी लेट करायला लागले आपले समजत नाही. तर आपल्यासोबत पारस पण आहे. पारस, कोणता भजन बोलतो जरा सांग. स्टार्टिंगला आपलं भजन कोणतं बोलतात सांग.
जय जय राम राम कृष्ण हरी.
अरे पा चलो.
चप्पल तरी काढू दे.
A few moments later.
पूर्वा पुष्पे बहुप्रियता, पूर्वा पुष्पे बहुप्रियता.
काय आमचा एक भजन झालेला मस्तपैकी. कसं वाटलं ओमकार भजन बोलून आणि ऐकून ब- एक सर्वात भारी झालं ना हे. म्हणजे कसं म्हणजे माझी ताई पण आली आणि ताईचं ना असं पण सर्वांनी एकदम ताला सुरत आणि कसं पेटी असली की ताला सुरत आपला ब- ए, आणि पहिलंच गाणं बोललं असेल ना दर्पणनी पहिलं इथं.
पहिल्या गाणं पण फेल गेला, काय झालंच नाही बरोबर, झालंच नाही बरोबर काय.
हा नाही राहून दे, चांगलं झालं. आता इकडे चांगलं बोलशील का नाही?
शंभर टक्के.
शंभर. बस आपला ब्लॉग बघत असेल तर काय करा सांग, काय करा सांगायचं?
आपल्या चॅनलला लाईक करायचा, सबस्क्राईब करायचा आणि बेल आयकॉन घंटा वाजून ठेवायचा.
घंटा हे इथं ना. तर काय आमचा असा चिल्लर पार्टी आहे आणि असं नुसतं भजनावर फोकस आहे. आजचा दिवस पूर्ण भजनावर आहे. तर आम्ही बघूया कसं काय अजून होतं. अजून एक भजन आहे, त्याच्यात दोनच आहेत का तुम- अजून कोणाकडे?
नाही आता बघू, आता नंतर जायचं ठरवलं तर रा- जायचं ठरवलं तर जाऊ, नाही तर हा लास्ट.
पण एक तर फिक्स आहे अजून, म्हणजे दोन आमचे होतीलच, दोन तीन होतीलच, असं काय नाही बघू.
हा एक
तुला सांगते माईक पाहिजे ना, बाकीकडे कुठं माईक नाही. मी जशी वाढलं तर माईक नाही तर कोण टेस्ट कोण करते? दुर्वेश, दुर्वेश टेस्ट करते. मिजाशी मिजाशी वाढलं तो, बुवांच्या मिजाशी वाढलं.
A few moments later.
पुरी पुण्यभूमी पवित्र. तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया कविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी.
जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे.
श्री गंगा भस्म अंगी, श्री गंगा भस्म
श्री गंगा भस्म श्री गंगा भस्म
श्री गंगा आ आ आ
श्री गंगा भस्म श्री गंगा भस्म.
हर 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 महादेव भोला, हर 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 महादेव भोला.
हर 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 महादेव भोला. हर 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 महादेव भोला. कृपालुवा पंढरीनाथ वडिलांचे दैवत माझ्या वडिलांचे दैवत दैवत. आ कृपालुवा पंढरीनाथ कृपालुवा पंढरीशी जाऊ चला, पंढरीशी जाऊ चला, पंढरीशी जाऊ चला.
जाऊ चला पंढरीसी जाऊ चला, कैसे भक्तीने गोविले, कैसे भक्तीने गोविले.
अरे का का खाय प्यायची सोय. आमच्याकडे पण नाश्ता आलाय. भजनानंतर नाश्ता, पावाची लादी, पावाची लादी, भजन मंडळी. सो गाईज आमच्या भजन वगैरे मस्त झालं यावेळी, काम आहे पण मस्त झालं, कारण की बुवा होती ना कुमारी मोहिता कोळी. पारस भजन भजनाला काय मजा आली का नाही?
त्या म्हणाली आता आता घरी आता डायरेक्ट आता मग घरी पोहोचलेला आरती करायची.
कुठे चाललंय सांग, कुठे चाललंय सांग? आरती. आपला हाच प्रयत्न आहे की vlog करायचा आहे आणि जेवढी जेवढं मला शूट करता येईल, जेवढं माझ्या थ्रू तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत जर तुम्हाला माझा vlog आवडला असेल, मला माहिती आहे शॉर्ट अँड सिम्पल vlog आहे, तुमचं काही आवड तुटकं मुटकं भजन आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.